विद्यार्थी मित्रांनो, पालकगण हो, तुम्ही प्रत्यक्ष मला खूप कमी वेळा पाहिलं असेल, अप्रत्यक्षरित्या पाहिलं असेल, पण या शहराशी, औरंगाबाद शहराशी माझा खूप जवळचा संबंध आहे. माझं स्वतःचं शिक्षण याच शहरात, आपण आता जिथं बसलो आहोत तिथून शंभर मीटरच्या अंतरावर एक शाळा होती, शासकीय विद्यानिकेतन, अंबा अप्सरा टॉकीजच्या समोर. तिथे आता जिल्हा परिषद आहे. तिथे एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझं शालेय शिक्षण सुरू झालं. एक अतिशय सुंदर, अतिशय चांगली शाळा असाच मी शासकीय विद्यानिकेतनचा उल्लेख नेहमी करतो. आणि माझ्या जडणघडणीमध्ये या शाळेचं महत्त्व मी खूप मोठं मानतो. गुरुशिवाय यश मिळू शकत नाही. त्या शाळेने मला घडवलं आणि म्हणूनच त्या शाळेसारख्या अनेक शाळा मला महाराष्ट्रात सुरू करायच्यात. काही शाळा मी सुरू केलेल्या आहेत. कोचिंग क्लासेसची सुरुवातीतून माझं शिक्षण सुरू झालं. नंतर ही शाळा देवगिरी कॉलेजच्या समोर शिफ्ट झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी दहावी झालो. नंतर अकरावी बारावीचं शिक्षण मी इथल्या गव्हर्नमेंट आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये घेतलं. त्याच्यानंतरचं इंजिनिअरिंग शिक्षण मी इथल्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घेतलं. हे सगळं शिक्षण माझं याच शहरात पूर्ण झालेलं आहे.